नमस्कार मंडळी, आज आहे संक्रांतीचा पहिला दिवस भोगी. तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. नेहमीप्रमाणे सणावाराची सुरुवात म्हटल्यानंतर देवपूजेपासून देवारा छान डीप क्लीन करून घेतलेला आहेत. देवाची भांडी देव स्वच्छ घासून घेतलेली आहेत. या घंटा म्हणाल तर सणावाराच्या निमित्तानंच मी घासत असते. दिवाळीला घासल्या होत्या, त्यानंतर आत्ता डार्क कलरसुद्धा छान दिसतो, अँटिक दिसतात म्हणून फारसं मी घासत नाही. चला पटकन ना पूजा करून घेते आणि त्यानंतर स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये म्हणाल तर आज स्पेशल आ हा भोगीची भाजी आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी, मेथीची भाजी आहे. त्याच्यानंतर हिरव्या टोमॅटोची चटणी खूप दिवसानंतर बनवली. त्यानंतर गाजर आहे, काकडी आहे, गोडामध्ये म्हणाल तर शिरा. चला मी जेवण करून घेते आहे आणि जेवणाची सुरुवात म्हणाल तर पहिला घास गोडाने. आपण वेगवेगळे सणवार साजरे करत असतो आणि त्या सणाच्या निमित्तानं आपण जो स्वयंपाक बनवतो ना त्याचं एक वेगळंच महत्त्व आहे.